अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, आज चतुर्थी असल्यामुळे तर आम्ही थेऊरच्या गणपती बाप्पासाठी दर्शनासाठी गेलो होतो. अष्टविनायकांपैकी एक असलेलं ठिकाण आहे हे आणि एक छानशी घरगुती रेसिपी म्हणजे घरगुती लाडू बनवले, अगदी कमी तेलामध्ये बिना साखरेचे आणि गुळाच्या पाकातले लाडू बनवून दाखवलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. एक छानशी रेसिपी पण झाली आणि गण संकष्टी चतुर्थीची गणपती बाप्पांची जी सेवा करायची होती ती पण दाखवलेली आहे. आणि गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जे गेलो होतो श्री श्री क्षेत्र थेऊर येथे, ते दर्शन पण दाखवलेलं आहे. फक्त मंदिरामध्ये आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाव नसतं, तर आतमध्ये शूट नाही करता आलेलं, फक्त बाहेरचं शूट जे केलेलं आहे ते दाखवलेलं आहे. तर इथे मी गणपती बाप्पांची षोडोपचार पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू अक्षदा आणि सर्व वाहून धूप दीप अगरबत्तीने गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर मी इथे गणपती अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र पण म्हटलं होतं, पण ते काय पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. इथे मी आमच्या गार्डनमध्ये दुर्वा खूप मिळतात, मग त्यामुळे मी तीन दुर्वांच्या गड्ड्या आणल्या होत्या चतुर्थीच्या निमित्ताने. असं रोज तर जायला वेळ भेटत नाही, पण मी आज गेले आवर्जून तिथे खाली आणि खूप साऱ्या हिरव्यागार इतकी छान हरळ होती ना, मग तिथून दुर्वा खूप साऱ्या घेऊन आले आणि तीन छान छान अशा गड्ड्या बनवल्या होत्या. आणि जी रेसिपी आहे छानशी, तर ती लहान मुलांसाठी आपण नक्की बनवून बघायची आहे. मी इथे बेसन पीठ घेतलं, त्यात थोडा रवा घेतला आहे आणि खोबरं भाजून घेतलं आहे आणि थोडे शेंगदाणे आणि थोडं बदाम ते पण भाजून घ्यायचं आहे. आणि कमी तेलामध्ये म्हटलं तर मी अगदी छोट्याशा एका तवा होता, तव्यावर फक्त असं थोडंसं तेल घालून दोन्ही साईडने छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या आणि त्या पुऱ्या छान अशा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे इतपत म्हणजे त्या भाजून घेतल्या आहेत होत्या. एक प्रकारे म्हणजे ते तळल्यासारखंच झालं, पण तळायला एकदम डीप फ्राय करतो आपण, तसं डीप फ्राय न करता अगदी फक्त वरच्या आणि खालच्या साईडने असं तेल थोडं थोडं सोडून दोन्ही बाजूनी मंद आचेवर, नंतर शेवटी शेवटी लो फ्लेम, अगोदर लो फ्लेम होती पण नंतर शेवटी जेव्हा भाजत भाजत आला त्यावेळेला फ्लेम वाढवून घेतली आणि अशा प्रकारे ह्या पुऱ्या अशा छान खरपूस भाजून घेतल्या. इतका भारी दिसत होत्या ना, तर एकदम येल्लो येल्लो असा ब्राऊन ब्राऊन कलर आला होता त्याचा.
अगोदर येलो होता, नंतर भाजल्यानंतर खूप भारी लागला. तर मी हे पीठ जेव्हा हे केलं ना, मळून घेतलं ना, त्यावेळेस थोडं त्याच्यामध्ये तूप, थोडासा रवा, थोडंसं हलकंसं सॉल्ट टाकलं होतं. त्यामुळं ते त्याची जी टेस्ट आहे ना ती अजून भारी आली तूप टाकल्यामुळं. आणि भाजून पण तुपातच घेतलं आहे, त्यामुळं मग छान त्याचा इतका छान त्याचा सुगंध सुटला होता तुपाचा आणि तेलाचा. अशा प्रकारे मी सगळं इथं भाजून घेतलं. हे सात आठ पुऱ्या बनल्या होत्या. त्या पुऱ्या पूर्णपै पूर्णपणे अशा थंड होऊ द्यायच्या आहे आणि एकदम त्या <clears throat> कुरकुरीत भाजल्यामुळे ना अशा छान लगेच <clears throat> तुटल्या पण गेल्या. असे छान त्याचा असं बारीक चुरा करून घेतला, तोडून तोडून अगोदर छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेतलं आणि थोडंसं हलकंसं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता मिक्सरला घालण्या अगोदर ना याला थोडीशी गरज होती की थंड पण होऊ दिलं पाहिजे. मग याला फक्त मी कट करून घेतलं आणि थोडं थंड होऊ दिलं. तोपर्यंत म्हटलं जे शेंगदाणे आणि बदाम भाजून घेतलेले आहेत ना ते थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. मग ते पण मिक्सरला फिरवून घेतलं आणि ज्या कढईमध्ये सगळं मिश्रण एकत्र करायचं होतं ना त्यात टाकून घेतलं. तर असं मी हे बारीक करून घेतले शेंगदाणे आणि बदाम. आणि त्यातच लगेच जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ना, खोबरं तुपात भाजून घेतलं होतं ते पण एकत्र केलं. आणि हा गुळाचा पाक बनवला होता. मग साखर टाकण्याच्या ऐवजी गुळाचा गुळ घेतला, त्याची थोडीशी अशी बारीक चिरून घेतला तो आणि त्याचा पाक बनवून घेतला. आणि इथं हे मिक्सरला ते जे मिश्रण थंड ते थंड झाले होते ना पुऱ्या, त्या मी अशा बारीक दळून घेतल्या. आणि हे असं मिश्रण, हा गुळाचा पाक आणि हे सगळं एकत्र करून घेतलं. काजू बदाम खोबऱ्याचं मिश्रण, पाक आणि पुऱ्यांचं जे बनवलेलं होतं ना, बारीक दळून चुरा बनवला होता ना, तो असा एकत्र करून घेतला. गुळाचा पाक एकदम थंड झालेला होता, तो मी अगोदरच करून ठेवला होता. त्यात पाक म्हणजे मी अगदी थोडंसं त्यात पाणी घातलं होतं, दोन तीन चमचे फक्त टेबलस्पून चमचे असतात ना ते घालून घेतले होते आणि ते मी लगेच त्याच्यामध्ये थंड झाल्यानंतर घातले. आता सगळं इथं बारीक कर झालेलं सगळं मिश्रण होतं आणि ते एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ याला असंच सोक होऊ द्यायचं थोडंसं आणि नंतर मग हे लाडू असे वळवून घ्यायचे आहे. खूप इझिली वळल्या जातात ते, कारण अगोदर पण पुऱ्या तेलात तुपात चांगल्या भाजल्या गेलेल्या होत्या खरपूस आणि नंतर मिक्सरला दळून घेतलं होतं, त्यामुळं खूप जास्त बारीक झालेलं होतं ते. खूप जास्त बारीक पण नव्हतं झालं, पण बऱ्यापैकी बारीक झालेलं होतं ना. असे लाडू वळवून घेतले मी इथं. तर तेवढ्या पुऱ्यांमध्ये जवळजवळ वीस पंचवीस लाडू तयार झाले होते. आणि हे लाडू माझा मुलगा रोज स्कूलमध्ये घेऊन जातो शॉर्ट ब्रेकला, लाडू, फरसाण, चिवडा त्याला खूप आवडतात. आणि आम्ही सेम डेला मध्ये गणपती मंदिरात तिथे जाऊन देत नाही थेऊरला, तर मी फक्त बाहेरचं शूट केलं. आणि बाहेरचं जे हे होतं ना ते सगळं, जास्त गर्दी पण नव्हती कारण आम्ही खूप लवकर गेलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. पटकन दर्शन झालं गर्दी नसल्यामुळे. आणि अशा प्रकारे तिथे दर्शन घेतलं आम्ही. आणि मग नंतर थोडंसं तिथं भाज्या वगैरे पण होत्या विकायला, आंबे आणि पेरू घेतले आणि घरी आलो.